बदनामी होत आहे. तुम्हाला जर असं काही असेल तर तुम्ही बसून मिटवा ना, परंतु अशी पक्षाची बदनामी करणं योग्य नाही. आपणही चांगल्या पदावर काम केलं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी आहेत तुमच्या यांना मिळवा काम काम करते ना. जसं आपण कारकिर्दी असते त्या पद्धतीनं पद पद कोणाची बांधिलकी नाही, परंतु पक्षश्रेष्ठी, पक्षप्रमुख जे निर्णय घेतील त्याच्यावर आपण हे केलं पाहिजे. असे आंदोलनं सोशल मीडियावर टाकून आंदोलनं करू, हे करू, हे चांगलं नाही आहे. म्हणून विनंती आहे, आपण आपल्या पक्षाची बदनामी करत आहात, ही पक्षाची बदनामी थांबवा. बाळासाहेबांचे ही शिकवण नाही. बाळासाहेबांनी काम करण्यात तुम्हाला जर मिळेल नसेल काही किंवा तुम्हाला अपेक्षित असेल तर परंतु काम दाखवा आणि पद मिळवा, अशीच त्या ठिकाणी आहे. जसं आम्ही आता काही गोष्टी आम्ही स्वतः केले, जिल्हा प्रमुखांनी आम्हाला पंचायत समितीला उभं केलं, पंचायत समिती निवडून आलो, ग्रामपंचायत आमच्या ताब्यात, अशा अनेक गोष्टी आहेत ना. आम्ही तुम्ही करा ना, नगरसेवक निवडून आणा, काही आहे त्या स्वतः तुम्ही बघा ना. आणि तुम्ही बदनामी उगाच चालतंय, एक व्हॉट्सअप ग्रुप घातला आणि त्याच्यावरती टाकायचं सुरुवात, कोणीही काही टाकीत, ही चांगली गोष्ट नाही पक्षासाठी. म्हणून विनंती आहे, आपण काय असेल ते त्वरित थांबवा, यांना काही होणार नाही. किंवा कोणाची काय आपण ती काय शासकीय हे नाही आहे नोकरी का ते आहे.
मी ॲडव्होकेट दिलीप साळगट, सहसंपर्क प्रमुख, उत्तर नगर जिल्हा. तर अशोक सातपुते यांनी सांगितलं तर कालपासून ते काही समाज माध्यमावर काही बातम्या व्हायरल होऊन राहिल्यात, काही संवाद त्याच्यावर येऊन राहिले का जिल्हा प्रमुख बदलला पाहिजे, बाकीचे पदाधिकारी बदलले पाहिजे. पण बदलण्याची प्रक्रिया अशी संप करून किंवा उपोषणं करून आपल्याकडे होत नाही शिवसेनेमध्ये. याच्यासाठी पक्ष जो निर्णय घेला तो आपल्याला मानला पाहिजे आणि शिवसेनेमध्ये तो मानण्याची पद्धत आहे. इकडून आपण नाही सांगायचं का तुम्ही असं करा, याला काढा, त्याला काढा, तो पक्ष काढायचे ते काय करायचे ते ठरवील. पण अशा पद्धतीने पक्षाला ब्लॅकमेल करून आणि किंवा त्याला अडचणीत आणून, पक्षात अडचणीत असताना अजून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणे, या गोष्टी अतिशय खतरनाक, अतिशय बदनामीकारक आहे. तर त्या थांबवल्या गेल्या पाहिजे. कारण पक्षामध्ये कुणीही कायमस्वरूपी पद भोगायला आलेलं नाही. काही गोष्टी काही वर्षासाठी असतं ते, हां, ते पद काही कायमस्वरूपी नसतं, ते सगळ्यांचे येतात जातात. त्याच्यासाठी इतकं मनाला लावून घेण्याचं काही कारण नसतं. आम्ही 40 वर्ष झाले पक्षाचं काम करतो. आम्हाला कितीतरी वर्ष पदही नव्हतं, काहीच नव्हतं, तरी आम्ही पक्षाचं काम करत होतो. संपूर्ण पठार भागाचा तालुक्यामध्ये शिवसेना उभी करण्याचं काम आम्ही 40 वर्षापासून करतोय. पण कधीही पदाची अपेक्षा केली नाही, कशाचीच अपेक्षा केली नाही. एवढे लोक पक्ष सोडून गेले, आम्ही अजून पक्ष सोडलेला नाही. ही तळमळ लागते. त्याच्यासाठी काय काही मिळालं नाही म्हणून लगेच आपण पक्षावर कुरघोड्या करायच्या, पक्षाची बदनामी करायची, ही चालणार नाही. ही सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी बंद केलं पाहिजे. आणि पक्षाबरोबर काम करायचं असेल तर व्यवस्थितपणे काम करून पक्ष मोठा केला पाहिजे आणि पुढे येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं, त्यासाठी सुद्धा सगळ्यांनी झटलं पाहिजे आणि प्रयत्न केले पाहिजे. आता खेवरेंच्या याच्यामध्ये काळामध्ये जवळजवळ 4 वेळा खासदार निवडून आलेले. पहिले भाऊसाहेब वाकचौरे एकदा आले, नंतर 2 वेळा लोखंडे निवडून आले, नंतर आता परत भाऊसाहेब वाकचौरे निवडून आले. मग वाकचौरे यांची चूक काय, ठवरेंची आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची चूक काहीच नाही. त्यांनी अत्यंत मेहनत करून आता जवळजवळ 1 लाखाचं लीड ह्या 2 तालुक्यांनी, संगमनेर आणि अकोले या तालुक्यांनी दिलेलं आहे. याच्यापेक्षा अजून काय केलं पाहिजे पक्षासाठी? आणि काय तक्रार करायचं काहीच कारण नाही मला असं वाटतं. तर ह्या तक्रारी चुकीच्या आहेत, याची काही कोणी दखल घेणार नाही आणि त्यांनी बी समजून घ्यावं आणि हे आंदोलन वगैरे करू नयेत अशी मी त्यांना सुद्धा विनंती करतो.
महाराष्ट्र, मी हरीश लांडगे, तालुका उपप्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. माझी आता जे आंदोलन हे जे चालू आहे, व्हॉट्सअप ग्रुपवर जे फिरतं आहे, त्याबद्दल मी सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून माझं मत या ठिकाणी व्यक्त करतो आहे. साहेबांनी, बाळासाहेबांनी जी शिवसेना आणि जे विचार आपल्यामध्ये रुजवलेले शिवसैनिकांमध्ये, शिवसैनिक हेच मुख्य पद आहे. त्याच्यामुळं बाकीच्या पदांवर कोणीही आक्षेप घेऊ नये आणि बाकीच्या पदांची अपेक्षा धरू नये असं माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला वाटतं. बाळासाहेबांनी जे विचार आपल्यापर्यंत पोचवले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, म्हणून आपण समाजकारणावर भर दिला पाहिजे. लोकांचे जे सर्वसामान्य जनतेचे जे काम आहे ते आपण प्रथमतः केले पाहिजे आणि नंतर राजकारणाचा विषय हा नंतरचा आहे. तेव्हा मी सर्व जे आंदोलन करणारे जे शिवसैनिक आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत त्यांना मी हात जोडून नम्रतेची विनंती करतो की तुम्ही हे आंदोलन तात्काळ थांबवावं आणि जी पक्षाची बदनामी करू राहिली आपण, आपल्या मार्फत जी बदनामी होते ती तात्काळ या ठिकाणी बंद करावी आणि पक्षवाढीसाठी जे जे आपल्याला कार्य करता येईल ते आपण करावे अशी मी सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून आपल्याला विनंती.